जर तुम्ही सारख्याच गोष्टी कराल तर तुम्हाला तेच ते रिझल्ट्स मिळतील. तुम्हाला खरंच जर प्रगती करायची असेल तर तुम्ही काय करायचं नाही हे तुम्हाला माहिती असणं खूप आवश्यक आहे. मी omkar dange गेल्या 6 वर्षापासून Stoic तत्वज्ञानाचं पालन करत मी एक समाधानी आयुष्य जगतोय आणि या व्हिडिओमधून एक समाधानी आयुष्य तुम्हाला जगण्यासाठी कोणत्या 7 गोष्टी टाळायला हव्यात याविषयी मी बोलणार आहे. या जगात 2 प्रकारच्या गोष्टी असतात. एक जे तुम्हाला तुमच्या यशाकडे नेतात आणि 2 तुम्हाला तुमच्या यशाकडून दूर नेतात. ज्या गोष्टी तुमच्यातून तुमची शक्ती शोषून घेत आहेत त्यांच्यात तुम्हाला गुंतून राहण्याची काही एक गरज नाहीये. कधी कधी या गोष्टी व्यक्तींच्या स्वरूपात तुमच्या समोर येत असतात तर कधी कधी भविष्यातल्या अनिश्चिततेबाबत या येत असतात. कित्येक वेळेला असं होतं की त्या भविष्याच्या चिंतेने आपण इतके हतबल होऊन जातो की अगदी लहानातल्या लहान गोष्टी देखील भयंकर मोठी चिंता बनून ते आपल्याला समोर येऊ लागतात. आपल्याला भीती वाटायला लागते, माझं कसं होईल वगैरे. पण इथेच स्वतःला सावरायला हवं. सेनेका म्हणतात, जेव्हा संकट येतं तीच वेळ पुरेशी असते त्याच्यावर मात मिळवण्यासाठी. त्यामुळे हे सगळं इग्नोर करा आणि जे तुमच्या समोर दिसतंय ते करा. एकदा ध्येयाचा मार्ग पकडला की मग नंतर स्वतःला कोणत्याच गोष्टीने डिस्ट्रॅक्ट होऊ देऊ नका. भूतकाळ तपासा आणि तुम्हाला लक्षात येईल की तुमच्यासोबत जे काही चांगलं झालंय ते फक्त बदलामुळेच शक्य झालंय. बदल ही फक्त काळाची गरजच नाही तर बदल हाच निसर्गाचा नियम आहे. प्रत्येक गोष्ट अस्तित्वात येते ती फक्त बदलामुळेच. आपण लहानाचे मोठे झालो नसतो तर आज इथपर्यंत आलोच नसतो. कहीं जाने के लिए कहीं से निकलना पडता है असं माझा एक मित्र म्हणायचा. त्यामुळे या बदलाला घाबरू नका. थोडासं अनकम्फर्टेबल आहे पण तुमच्या खऱ्या प्रगतीसाठी हाच महत्वाचा मार्ग आहे. ही जी अनिश्चितता आहे ही आपल्याला नेहमीच सतावत असते. माझं कसं होईल, मी या या बदलांना तोंड देऊ शकेल का? आपलीच बुद्धी आपली स्वतःची शत्रू बनू लागते. मार्कस ऑरेलियस म्हणतात, या बदलाला याच शस्त्रांनी सज्ज होऊन तुम्ही भेटाल, त्यामुळे काळजी करू नका. तुम्हाला वाटतंय त्यापेक्षा जास्त सक्षम तुम्ही स्वतः आहात. लक्षात असू द्या, थंड पाण्यात उतरण्याआधीच त्याचा गारवा त्रासदायक असतो. त्यामुळे बदलाला घाबरू नका. प्रत्येक गोष्ट जी आपल्यासोबत घडत असते ती फक्त आपल्यासमोर घडून जात असते. ती आपल्याकडे येऊन आपलं त्याविषयीचं मत काय असं कधीच विचारत नाही. तरी आपण प्रत्येक गोष्टीला लेबल करायला लागतो. हे असं व्हायला नको हवं होतं, असं कुठं असतं का, हा व्यक्ती किती वाईट आहे असं बोलायला लागतो. पण असं बोलण्यापेक्षा जर आपण यांच्याविषयी काहीच मत न ठेवण्याशी जर आपण सवय करू लागलो तर नक्कीच आपल्यातली खूप सारी ऊर्जा ही वाचू शकेल.
याच्याविषयी आपल्या मनात एक मत ठेवून स्वतःला निराश करून या जगाविषयीचं एक मत बनवत जगताना आपण आपलंच खूप मोठं नुकसान करायला लागतो. हे सगळं टळू शकतं आपण या तटस्थतेचा सराव करू लागलो तर. कित्येक वेळेला असं होतं की आपण नुकतंच आपलं काम संपवून आपल्या कुटुंबियासोबत किंवा इतर रिलॅक्सिंग गोष्टी करायला लागतो आणि तेव्हाच आपल्याला महत्वाचा फोन येतो आणि सगळं काम सोडून आपण ते काम करायला लागतो. तुम्हाला तुमच्या आयुष्यात तुमच्या प्रायोरिटीज काय या सेट कराव्या लागतील. तुम्हीच जर स्वतःला प्रिफरन्स देणार नसाल तर इतर कोणी येऊन कशाला तुम्हाला व्हॅल्यू देईल? फक्त फॅमिली टाइम विषयीच नाही तर तुमच्या ध्येयातही जी गोष्ट तुमच्या आयुष्यात व्हॅल्यू ऍड करणारी नसेल तिला नाही असं म्हणता आलंच पाहिजे, अन्यथा तीच सवय आपल्या अधोगतीचं कारण बनेल. आपण एका गोष्टीत जीव ओतून काम करत असतो आणि लगेच कोणीतरी येतं आणि आपल्यावर त्यांचं दृष्टिकोन थोपवून जात असतं. आता या गोष्टीत आपला कॉमन रिस्पॉन्स हा लगेच निराश होणं किंवा स्वतःला दोष देणं अशा प्रकारचं असतं. पण कधीच आपण हा विचार करत नाही की हा व्यक्ती ज्याच्या मताने मी स्वतःला एवढा त्रास देतोय हा आहे तरी कोण? जर आपण त्यांच्याकडे पाहू तर आपल्याला त्यांच्या कित्येक त्रुटी दिसून येतील. ही लोक बोलतात तसंच वागतात का? त्यांनी त्यांच्या आयुष्यात काही केलं तरी आहे का? जेव्हा आपण त्यांच्या सवयी, आयुष्याची जगण्याची पद्धत या गोष्टीकडे पाहू तेव्हा त्यांच्या मतालाही प्राधान्य देणं तेवढंच क्षुल्लक आहे हे आपल्याला दिसून येईल. दोन प्रकारचे सुख असतात, एक आंतरिक सुख आणि दुसरं बाह्य सुख. आंतरिक सुख हे आपल्याला स्वतःकडून भेटत असतं. हे तेव्हा मिळत असतं जेव्हा आपण आळसावर विजय मिळवतो किंवा एखादी चांगली गोष्ट स्वतःहून करतो. हे आपल्या नियंत्रणातलं असतं. पण बाह्य सुख हे नशिबावर अवलंबून असणारं असतं. इतर लोक आपला किती आदर करतायत, किती काळजी करतायत यावर आपलं काहीच नियंत्रण नसतं. आपण आयुष्यातल्या ज्या काही गोष्टी करणार असू ते या आंतरिक सुखासाठी करायला हव्यात. जर आपण इतरांचं मत बदलायला लागलो तर आपण त्यांचेच गुलाम बनू. मग आपलं समाधान, आपलं स्थैर्य, आपलं यश हे त्यांच्या सहमतीवर अवलंबून असेल. त्यांना त्यांच्याच ठिकाणी असू द्या. तुम्ही तुमच्या तर्कशुद्धतेने तुम्हाला जे योग्य वाटते तसंच वागायला हवं. कारण तुम्ही तुमचं स्वातंत्र्य इतरांच्या स्वाधीन करणं हा तर मूर्खपणा झाला ना, हे चुकीचंच आहे.
कुत्रा चावला म्हणून तुम्ही त्याला चावत नाही किंवा गाढवाने लाथ मारली म्हणून तुम्ही त्याला लाथ मारायला जात नाही, असं सेनेका म्हणतात. त्यामुळे जेव्हा कधी एखाद्या वाईट व्यक्तीचा बदला घेण्याची भावना तुमच्या मनात येईल तेव्हा लक्षात घ्या की तुम्ही या ठिकाणी तुमच्या अहंकाराचे गुलाम बनत आहात. जरी तुम्ही असं केलं तरी तुम्हाला समाधान मिळणार नाही. तुमच्यात आणि त्या समोरच्या व्यक्तीत काहीच फरक नसेल. पण जर तुम्ही एखादा व्यक्ती तुमचं काही वाईट करत असेल आणि तुम्ही मात्र त्याला काही एक किंमत न देता स्वतः तुमच्या आयुष्यात मूव्ह ऑन होता, तेव्हा तुम्ही त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ झालेले असता. त्यामुळेच रागाला गिळून टाका आणि स्वतःचं लक्ष स्वतःच्याच प्रगतीकडे असू द्या.
ज्याप्रमाणे हे तत्वज्ञान माझ्यासाठी उपयोगी ठरलं, त्याचप्रमाणे हे इतरांच्याही आयुष्यात उपयोगी ठरावं अशी माझी इच्छा आहे आणि हेच ध्येय घेऊन मी निघालेलो आहे. माझ्या या प्रवासात सामील होण्यासाठी आणि मला मदत करण्यासाठी माझ्या या Stoic Vichar चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हे व्हिडिओज जर तुमच्या मित्रमंडळींना मदत करू शकणारे असतील तर त्यांच्यासोबत नक्की शेअर करा.